我都要问你 ओके शेवटी शिक्षक मतदारसंघ आहे त्या ठिकाणी फार राजकीय गोष्टी चालतात असं मला नाही वाटत कारण शिक्षक हा एक सुजान मतदार असलेला हा मतदारसंघ आहे आणि त्या ठिकाणी जे महाविकास आघाडीचे उमेदवार आहे तर शेवटी त्यांना किंवा त्यांचं म्हणणं मला वाटतं अनेक वर्षाचे गोपाळराव गुळवे दादा असल्यापासूनचे संबंध आहे आणि त्यामुळे तो दिला असेल असं मला वाटतं आणि काल त्यांचा वाढदिवस शेवटी राजकारणामध्ये ते आज इथपर्यंत जे पोचले तर ते आदरणीय साहेबांच्या मार्गदर्शनाखाली पोचले आणि प्रत्येकाला वाटतं की वाढदिवस साजरा करताना आपण ज्यांना आपला आदर्श मानतो त्यांचा आशीर्वाद घेण्यासाठी त्या त्या कादवावरती ते आलेले असतील आणि कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी तो वाढदिवस साजरा केला असेल त्यामुळे वाढदिवसाचा कार्यक्रम झाला असं काही म्हणण्यापेक्षा आशीर्वाद घेण्यासाठी ते आले असेल असं मला वाटतं निवडणुका त्यांनी त्यांचं तेन काम महायुतीचे वतीने होते ते काही प्रचारामध्ये आमच्या कुठे सक्रिय नव्हते त्यामुळे असं काही म्हणणार नाही अचानकपणे आम्ही प्रचाराच्या निमित्ताने गेलो होतो आणि प्रचाराच्या निमित्ताने गेल्यानंतर माझं भाषण चालू असताना त्यांची एंट्री झाली ते येत नव्हते परंतु माझं भाषण संपल्यानंतर आता सगळं संपलेलं आहे आता बसायला काय हरकत नाही आणि साहेबांनी बी त्यांना बोलवलं आणि शेवटी साहेबांसारखा माणूस बोलवतोय आणि म्हणून ते बसले परंतु समोर बसलेल्या कोणीतरी तो फोटो व्हायरल केला नाहीतर तसं काही माझ्या माहितीप्रमाणे तर नव्हतं सर शेवटी मतदार बंधू भगिनींच्या मनामध्ये मा काय होतं त्यांनी त्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये दाखवलंय आणि त्यामुळे आजही आपण बघतो की कोणत्याही प्रश्नाला शेतकऱ्यांचे प्रश्न असतील किंवा समाजामध्ये वेगवेगळे घटक आहे या घटकांचे प्रश्न केंद्र सरकार म्हणा किंवा त्या बी जे पीचं केंद्र सरकार आहे राज्यामध्ये बी जे पीची सत्ता असताना सोडवलेले दिसत नाही आणि त्यामुळे मला खात्री आहे की नक्कीच मतदारसंघामध्ये विधानसभेलासुद्धा असंच वारं राहील या कारण शेवटी लोकांच्या मनामध्ये तीव्र भावना या लोकसभेला दिसल्या आणि त्याच भावना विधानसभेला दिसतील असं दिस वाटतं आता शेवटी वा, संसदेमध्ये विरोधी पक्ष अतिशय मजबूत असा या पाच वर्षासाठी आहे तरी सत्ता जरी नसली बी जे पीची सत्ता केंद्रामध्ये असली परंतु केंद्रामधले जे निर्णय आहेत त्या निर्णयाला चुकीचे निर्णय असतील तर त्याला विरोध करण्याचं काम नक्कीच विरोधक म्हणून त्या ठिकाणी करतील आणि मी विरोधी खासदार म्हणून त्या ठिकाणी काम करण्याची संधी कांदा उत्पादक भागातील जेवढे खासदार आहेत या सगळ्यांना एकत्रित करून आम्ही शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी नक्कीच प्रयत्न करू असं आम्हाला वाटतंय जीवांची कामं करताना तसं जर बघितलं तर प्रत्येक ग्रामपंचायतीने त्याच्यामध्ये लक्ष घालायला पाहिजे होतं ज्या गावामध्ये योजना आहे सुरुवातच हिविरीपासून होते उद्भव जर चांगल्या पद्धतीने लागला तर बाकीच्या राज्य शासनाचाही त्याच्यामध्ये हिस्सा आहे परंतु शेवटी केंद्र आणि राज्य शासनाने पैसे दिले परंतु त्या ज्या गावासाठी आहे त्या गावातील ग्रामपंचायतीने किंवा त्या गावातील लोकांनी या सगळ्या योजनेकडे लक्ष द्यायला पाहिजे होतं उद्भव जर पाणी लागलं तरच बाकीच्या पुढच्या गोष्टी करायला पाहिजे होतात कधीच विहिरी कोतून तयार केलेल्या आहे परंतु ज्या योजना धरणावरून पाणी का करण्याच्या आहेत तर त्याही ठिकाणी जर व्यवस्थितपणे पाणी पाण्याची पाईपलाईन असेल या सगळ्या गोष्टी खऱ्या अर्थानं बघून घेणं गरजेचं आहे तरी आता लोकप्रतिनिधी म्हणून जबाबदारी दिली तर जिथं जिथं त्याचाही आढावा घेऊन संबंधित असे काही चुकीची कामं झाले असतील तर त्याच्यावरती कारवाई करण्यासाठी शिफारस केली जाईल आणि दुरुस्त करून शेवटी जनतेचा पैसा आहे आणि तो जनतेचा पैसा जनतेच्या हितासाठी वापरला गेला पाहिजे चांगल्या पद्धतीची कामं झाली पाहिजे ही भावना माझी पहिल्यापासून आहे ना आत्ताही तशीच राहणार